नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची खटल्याची सुनावणी काल पार पडली आहे. ही 15वी सुनावणी होती आणि Vishnu Chate हा जो या प्रकरणातील आरोपी क्रमांक 2 आहे, त्यानं जो दोषमुक्तीचा अर्ज सादर केला होता त्याचं काय झालं याचा निकाल काल कोर्टानं दिला आणि बीडच्या विशेष मकोका न्यायालयानं Walmik Karad याच्या पाठोपाठ आता Vishnu Chate याचा देखील दोषमुक्तीचा अर्ज फेटाळून लावला. याच विषयावर मी लाईव्ह करतोय. वाल्या पाठोपाठ आता चाटेचाही दोषमुक्तीचा अर्ज फेटाळला आणि या प्रकरणाची पुढील सुनावणी पुढील महिन्यातील 9 तारखेला म्हणजे 9 ऑक्टोबरला होणार आहे. खरं तर काल या संपूर्ण प्रकरणाकडे MAHARASHTRA चं लक्ष लागून राहिलं होतं की आता तरी किमान 15वी सुनावणी आहे आणि या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांच्यावर चार्ज फ्रेम होणार का? पण याआधी कोर्टामध्ये अनेक अर्ज पेंडिंग होते. Walmik Karad याचा 22 जुलै रोजी दोषमुक्तीचा अर्ज फेटाळून लावल्यानंतर त्यानं थेट उच्च न्यायालयात धाव घेतली. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये त्यानं त्या निकालाविरोधामध्ये त्या ठिकाणी अपील करत आव्हान दिलं आणि मग त्या ठिकाणच्या खंडपीठाच्या न्यायालयानं देखील या अपिलाच्या अनुषंगानं प्रतिवादींना नोटीस पाठवण्याचा आदेश दिला. त्यानुसार 6 ऑक्टोबर पर्यंतची मुदत त्यांना देण्यात आली आहे आणि प्रतिवादी म्हणजे अर्थातच सरकार पक्षानं या संदर्भातलं आपलं म्हणणं सादर करायचंय. नंतर 10 सप्टेंबरची जी सुनावणी होती त्या 10 सप्टेंबर रोजी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज देखील विशेष मकोका न्यायालयानं फेटाळून लावला. म्हणजेच वाल्मिक कराडचे मुळातच दोषमुक्तीचा अर्ज देखील फेटाळला गेला, त्यानंतर जामिनाचा अर्ज देखील फेटाळला गेला. याच दरम्यान इतर आरोपी म्हणजे आरोपी क्रमांक 2 ते 7 यांनी देखील आपल्या दोषमुक्तीचे अर्ज सादर केले. या ठिकाणी आरोपी क्रमांक 2 Vishnu Chate याच्या वकिलांनी युक्तिवादच केला की विष्णू चाटेवर याआधी कोणतीही FIR दाखल नाही, त्याचा या घटनेशी काहीही संबंध नाही, त्यामुळे त्याला मकोकात का गोवण्यात आलंय, मुळातच संघटित गुन्हेगारीमध्ये याच्या आधी त्याच्यावर कोणताही गुन्हा नाही.
त्यानं सादर केलेल्या दोषमुक्तीच्या अर्जावर त्या ठिकाणी युक्तिवाद झाल्यानंतर निकाल येणं बाकी होतं. आता तो निकाल कालच्या सुनावणीत म्हणजे 15व्या सुनावणीला न्यायालयानं दिला आणि विष्णू चाटे याचा देखील दोषमुक्तीचा अर्ज फेटाळून लावला. वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळून लावताना जशी न्यायालयानं निरीक्षण नोंदवली होती तशी विष्णू चाटे याचा अर्ज फेटाळून लावताना देखील निश्चितपणे निरीक्षण नोंदवलेली असतील. टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून ती निरीक्षणं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. याच दरम्यान इतर आरोपी म्हणजे मग सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे आणि या सगळ्या आरोपींच्या दोषमुक्तीच्या अर्जासंदर्भात सुनावणी पूर्ण झाली आहे, पण त्याचा निकाल मात्र कोर्टानं राखून ठेवलाय. शिवाय वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टी संदर्भातला ती जप्त करायची किंवा कशी याचा देखील निर्णय न्यायालयानं राखून ठेवलाय आणि या दोन्हीही अर्जांवरचा निकाल येत्या 9 ऑक्टोबरला म्हणजे 16व्या सुनावणीत येण्याची किंवा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मुळात वाल्मिक कराड पाठोपाठ विष्णू चाटे यानं सादर केलेला दोषमुक्तीचा अर्ज देखील फेटाळून लावल्यानं विष्णू चाटे मात्र आता त्याला तुरुंगात राहण्याशिवाय पर्याय नाही हे क्लिअर झालेलं आहे. एकतर सगळे आरोपी बीड जिल्हा कारागृहात आहेत आणि विष्णू चाटे हा लातूरच्या कारागृहात आहे. त्यानं मला बीडच्या कारागृहात पाठवण्यात यावं असा मध्ये अर्ज केला. अर्थात त्याच्यावर न्यायालयाचा अजून त्याचा निर्णय काय होणं बाकी आहे, पण या सगळ्यात महत्वाची भूमिका ही जेल प्रशासनाची आहे. Jail to jail, Latur to Beed jailer यांच्या दरम्यानची ही प्रोसेस आहे, त्याच्यावर मग न्यायालय आपलं म्हणणं मांडेल. पण मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये विष्णू चाटे हा देखील तितकाच दोषी आहे हे याच्यातनं क्लिअर झालेलं आहे. कारण मकोकातून दोषमुक्तीचा अर्ज फेटाळून लावला गेल्यानं विष्णू चाटेचा पाय आता आणखी खोलात गेलाय. मुळातच विष्णू चाटेची याच्यातली भूमिका म्हणजे 8 डिसेंबर रोजी म्हणजे 9 डिसेंबर 2024 ला संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या झाली, पण त्याच्या आदल्याच दिवशी विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि अन्य साथीदार यांनी मिळून नांदूर फाट्यातल्या एका धाब्यावर बसून त्या ठिकाणी या संतोष देशमुख यांच्या अपहरणाचा आणि हत्येचा कट रचला. त्याचा जबाब दस्तूर खुद्द याच प्रकरणातला आरोपी सुदर्शन घुले यानं आपल्या कबुली जबाबात दिलेला आहे आणि त्यात त्यानं स्पष्ट म्हटलेलं आहे. शिवाय विष्णू चाटेच्या सुदर्शन घुले कसा संपर्कात होता आणि विष्णू चाटे वाल्मिक कराडच्या कसा संपर्कात होता हे देखील त्यानं जबाबात म्हटलंय. इतकंच नव्हे तर 8 ऑक्टोबर रोजी जी पहिली खंडणीची मागणी शिवाजी थोपटे या अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे करण्यात आली, लँड ॲक्विजिशन अधिकारी, भूसंपादन अधिकारी, ती जी मीटिंग झाली ती जनमित्र कार्यालयामध्ये झाली आणि ते कार्यालय अर्थातच वाल्मिक कराड त्या कार्यालयाचा सर्वेसर्वा होता, भले ते कार्यालय धनंजय मुंडे यांचं असलं तरी. आणि त्याच कार्यालयामध्ये विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि शिवाजी थोपटे हे सगळे एकत्र होते आणि त्याच वेळी वाल्मिक कराडनं माझ्या समोर शिवाजी थोपटे यांना 2 कोटींची खंडणी मागितल्याचा जबाब सुदर्शन घुलेनं दिलेला आहे. त्यानंतर विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड हे दोघे बीड सोडून फरार झाल्याचं चित्र कळालं. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे तिघे एका बाजूला गेले, बाकीचे सगळ्यांची धरपकड झाली. वाल्मिक कराड पुण्यात या ठिकाणी शरण आला 31 डिसेंबर रोजी, तर 18 डिसेंबरला म्हणजे अगदी गुन्हा घडल्यानंतर 9-10 दिवसांमध्येच या विष्णू चाटेला देखील अटक झाली. मुळातच अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाचा केज तालुकाध्यक्ष म्हणजेच हा तो विष्णू चाटे. नंतर पंकजा मुंडे यांचं जे फेमस झालेलं वाक्य होतं, कुठाय रे ते ज्याच्याशिवाय धनुभाऊचं पान देखील हलत नाही ते वाल्मिक कराड, हे वाक्य उच्चारताना जेव्हा वाल्मिक कराड उभा राहतो त्याच्या शेजारीच बसून हसत असलेला जो कोणी इसम आहे तो म्हणजे विष्णू चाटे. आणि 29 नोव्हेंबर रोजी केजमध्ये याच विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये हे सगळं टोळकं जमलं होतं आणि तिथूनच विष्णू चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडनं त्या ठिकाणी शिंदे म्हणून जे आहेत सुनील केंदू शिंदे, अवादा कंपनीचे अधिकारी, प्रोजेक्ट मॅनेजर, त्यांना फोन करून त्या ठिकाणी जे आधी आम्ही डिमांड मागितली ती पूर्ण करा, अन्यथा काम बंद करा असा त्या ठिकाणी त्यांना धमकावण्याचा प्रयत्न केला होता. ते सगळं मी डिटेल्स यापूर्वी देखील तुम्हाला त्यांचा संवाद वाचून दाखवलेला होता. त्यामुळं त्या ठिकाणी सुनील केंदू शिंदे यांनी त्याच वेळी नेमका फोन स्पीकरवर ठेवून रेकॉर्डिंग देखील सुरू केलं. स्पीकरवर ठेवल्यानं शिवाजी थोपटेंनी वाल्मिक कराड याचा आवाज ओळखला, त्याचे देखील एव्हिडन्सेस कोर्टामध्ये न्यायालयात सरकारी पक्षातर्फे सादर केल्याचं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. आणि सुनील केंदू शिंदे यांनी रेकॉर्डिंग केल्यामुळं वाल्मिक कराडचा आवाज आणि सुनील केंदू शिंदे च्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेला आवाज याची देखील फॉरेन्सिक तपासणी करण्यात आली आणि ते मॅच झालं असं देखील कोर्टामध्ये सरकारी पक्षानं म्हटलेलं. शिवाय टॉवर लोकेशन या संदर्भातला देखील एक पुरावा देण्यात आला. त्यामुळे एवढे सगळे एव्हिडन्सेस कोर्टात सादर करण्यात आले सरकारी पक्षातर्फे. त्यामुळे विष्णू चाटे हा याच्यातला अत्यंत महत्वाचा आरोपी आहे. शिवाय विष्णू चाटे वाल्मिक कराड सोबत 2-3 दिवस इकडे तिकडे फिरला आणि त्यावेळी त्यानं आपला मोबाईल कुठेतरी हरवला, पडला असं सांगितलं होतं. त्यामुळे त्याच्यावर एक एक्स्ट्रा कलम त्यानुसार लावण्यात देखील आलं, कारण की त्याच मोबाईलवरून वाल्मिक कराडनं सुनील शिंदे यांच्याशी संपर्क साधला होता. एकंदरीत विष्णू चाटेचा रोल एस्टॅब्लिश याच्यामध्ये झाला तरी देखील त्यांच्या वकिलांनी आपली विष्णू चाटेची बाजू मांडताना बचाव पक्षातर्फे स्पष्टपणे सांगितलं की विष्णू चाटे याच्यावर याआधी कोणताही गुन्हा दाखल नाही, संघटित गुन्हेगारीमध्ये देखील त्याचा हात नाहीये, त्यामुळे त्याला मकोकातून वगळण्यात यावं म्हणून दोषमुक्तीचा अर्ज विष्णू चाटेच्या वतीनं सादर करण्यात आला, पण तो अर्ज मात्र कोर्टानं फेटाळून लावला. आता विष्णू चाटे देखील वाल्मिक कराड सारखा उच्च न्यायालयात धाव घेणार का किंवा आणखी आपल्या जामिनाचा अर्ज करणार का हे देखील आता बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा यातला आणखी एक तो म्हणजे अजून कोर्टात काही अर्ज पेंडिंग आहेत, त्यामध्ये आरोपी क्रमांक 3 ते 7 यांचे देखील दोषमुक्तीचे अर्ज आहेत, त्याच्यावर सुनावणी झालेली आहेच. त्यामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार यांची दोषमुक्तीच्या अर्जावरची सुनावणी झाली आहे. आता त्याचा निर्णय येणं बाकी आहे. आणि शिवाय वाल्मिक कराडची जी काही प्रॉपर्टी सीज केलेली आहे, बँक खाती गोठवलेली आहेत, त्या संदर्भातली प्रॉपर्टी जी आहे ती जप्त करायची का, सरकारी शासन तिजोरीमध्ये जमा करायची का, या संदर्भातले देखील सरकारनं काही पुरावे सादर केलेले आहेत, त्या संदर्भातला निर्णय होणं बाकी आहे. त्यामुळं हे दोन अर्ज अजून पेंडिंग आहेत. कदाचित 9 ऑक्टोबर रोजी याच अर्जांवर चे निकाल येणं अपेक्षित असेल आणि मग सगळे अर्ज पेंडिंग निकाली निघाल्यानंतर चार्ज फ्रेमकडे कदाचित कोर्ट लक्ष देईल. त्यामुळं पुढची सुनावणी ही 16वी सुनावणी आहे आणि कदाचित 17-18व्या सुनावणीमध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यात किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये या प्रकरणातल्या आरोपींवर चार्ज फ्रेम होण्याची शक्यता आहे. एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण पाहता वाल्मिक कराड याचा जेव्हा अर्ज या ठिकाणी फेटाळण्यात आला होता त्यावेळी न्यायालयानं निरीक्षण देखील नोंदवली होती. प्रथमदर्शनी पुराव्यांच्या आधारावर वाल्मिक कराड हा सिंडिकेट टोळीचा सदस्य असल्याचं दिसतं, तो सतत बेकायदेशीर कृत्यांमध्ये सहभागी होता असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं होतं. शिवाय साक्षीदारांचे जबाब, electronic, digital, scientific and forensic evidences असंच सांगतायत की वाल्मिक कराड हा प्राथमिकदृष्ट्या गुन्ह्यात सामील असल्याचं दिसतंय. शिवाय खंडणी प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून कराड आणि त्याच्या इतर साथीदारांनी कट रचून संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांच्या हत्येचा गुन्हा केलेला आहे. त्यामुळं खंडणी आणि हत्या म्हणजेच एक्स्टॉर्शन अँड मर्डर या दोन्ही गोष्टी इंटरलिंक्ड आहेत. त्यामुळं वाल्मिक कराडच्या निर्दोष मुक्ततेसाठीची व्याप्ती मर्यादित आहे आणि खटला पुढे चालू ठेवण्यासाठी जी काही कारणं सरकारतर्फे मांडलेली आहेत ती पुरेशी आहेत, म्हणून त्याचा जो काही दोषमुक्तीचा अर्ज आहे तो आम्ही फेटाळून लावत आहोत, अशी निरीक्षणं न्यायालयाने नोंदवली होती. एकंदरीत या वाल्मिक कराडनं खंडपीठामध्ये जेव्हा या दोषमुक्तीच्या अर्जाच्या निर्णयाविरुद्ध अपील केलं त्यावेळी तिथल्या न्यायालयानं प्रतिवादींना नोटीस बजावण्याचा आदेश दिला. 6 ऑक्टोबर ही मुदत दिली आहे. सरकारनं किंवा प्रतिवादीनं आपलं उत्तर दाखल करावं. शिवाय वाल्मिक कराडनं जे अपील केलं त्यात असं म्हटलंय की गुन्ह्यात असा आरोप आहे की कराडनं सह आरोपी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, Vishnu Chate आणि इतरांसोबत खंडणी आणि घातपातासाठी गुन्हेगारी टोळी तयार केली. कराडनं सह आरोपींसोबत अवादा एनर्जी पॉवर लिमिटेड कंपनीकडून 2 कोटींची खंडणी वसूल करण्यासाठी कट रचला. खंडणीची मागणी पूर्ण न केल्यास कंपनीचे काम बंद पाडण्याची धमकी दिली. त्यानंतर 9 डिसेंबर 2024ला 6 जणांनी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या केली. या सर्व आरोपींविरोधात केज पोलीस ठाण्यात 3 गुन्हे नोंद झाले आहेत. या गुन्ह्यात 15 जानेवारी 2025ला कराडला अटक झाली. म्हणजे तो इथे 31 डिसेंबरला शरण आला, नंतर त्याला केजकडे नेण्यात आलं. केज जिल्हा सत्र न्यायालयात 14 दिवसांची पोलीस कोठडी दिली. 15 जानेवारीला त्याला मकोकामध्ये अटक करण्यात आली आणि 21 फेब्रुवारी 2015ला या ठिकाणी त्याच्यावर मकोकाचं कलम दाखल करण्यात आलं. तपासाअंती किती गुन्ह्यांचे एकत्रित दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं? तिन्ही गुन्ह्यांचे. 22 जुलै 2025ला बीडच्या विशेष मकोका न्यायालयानं त्याचा दोषमुक्तीचा अर्ज नामंजूर केला. या विरोधातच कराडतर्फे खंडपीठात अपील दाखल करण्यात आलं. एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा वाल्मिक कराडच्या वकिलांनी युक्तिवाद केला त्यामध्ये स्पष्टपणे जवळपास 1.75 तास वाल्मिक कराडचे वकील सत्यव्रत जोशी यांनी त्या ठिकाणी वाल्मिक कराडच्या बाजूने खिंड लढवली आणि त्याला जामीन का द्यावा या संदर्भात मुद्दे मांडले. पण या ठिकाणी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी वाल्मिक कराडला जामीन देण्यात येऊ नये यासाठी मुद्दे मांडले. त्यात जो युक्तिवाद झाला आणि या युक्तिवादाच्या माध्यमातून शेवटी न्यायालयानं निकाल दिला आणि वाल्मिक कराडचा या ठिकाणी दोषमुक्तीचा अर्ज फेटाळून लावला. मुळातच या सगळ्या प्रकरणामध्ये जे वकील दिग्विजय पाटील म्हणजे इतर आरोपींचे वकील आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी आरोपी क्रमांक 3 ते 7 यांच्या बाजूने जेव्हा बाजू मांडली होती त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की सर्वांच्या अर्जांच्या निकालावरती चार्ज फ्रेमची स्टेज येणार आहे, त्यामुळे गुन्हे वेगवेगळे तरी आरोपपत्र एकत्र कसं काय आलं ही चुकीची बाब आहे आणि आमचं म्हणणं आहे की वेगवेगळी दोषारोपपत्र असावीत. सरकारी पक्षानं जरी जशी बाजू मांडली तशीच आम्हाला देखील मांडण्याचा अधिकार आहे, त्यामुळं आमच्यामुळं दिरंगाई होते हे म्हणणं चुकीचं आहे. शिवाय तपासी यंत्रणा स्वतःला न्यायाधीश समजते असा युक्तिवाद त्या ठिकाणी ॲडव्होकेट दिग्विजय पाटील यांनी केला होता. तपास चुकीच्या पद्धतीनं करण्यात आला आहे असा देखील त्यांच्या युक्तिवादाचा मुद्दा होता. यावर उज्ज्वल निकम यांनी आपली बाजू मांडताना स्पष्टपणे म्हटलं की न्यायालयात गंभीर स्वरूपाची आम्ही तक्रार केलेली आहे, आरोपींकडून वेगवेगळ्या कारणांना वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळे अर्ज दाखल केले जातात आणि या खटल्याची सुनावणी लांबवण्याचे पद्धतशीर प्रयत्न केले जातात, तरी आरोपींनी मकोकातून दोषमुक्त करण्याचा अर्ज दिलेला आहे. या खटल्यावरील अर्जांवर त्वरित सुनावणी घेण्यात यावी. 3 ते 7 या आरोपींच्या वकिलांकडून जो युक्तिवाद झाला, एकत्रित आरोपपत्र वगैरे हे सगळं चुकीचं आहे. हा सविस्तर पोलिसांनी या ठिकाणी तपास केलेला आहे आणि त्यावर सरकारनं म्हणजेच उज्ज्वल निकम यांनी कोल्हापूरच्या अंजनाबाई गावित खटल्याचा संदर्भ दिला, न्यायालयाच्या तरतुदींकडे लक्ष वेधलं आणि त्यावर न्यायालयाला पुढील माहिती दिली. मुळातच कराडच्या वकिलांकडून जो युक्तिवाद करण्यात आला त्यावर उज्ज्वल निकम यांनी म्हटलं होतं की बीड जिल्हा सत्र न्यायालयाच्या निकालाला आव्हान जे काही देण्यात आलेलं आहे, पण उच्च न्यायालयानं त्यावर अजून काही स्टे दिलेला नाहीये, त्यामुळं चार्ज फ्रेम होणं अत्यंत गरजेचं आहे. नंतर उद्या हेच आरोपी आरोपपत्र दाखल झालं तरी देखील चार्ज फ्रेम अजून का होत नाही असं गाऱ्हाणं मांडत बसतील, म्हणून न्यायालयानं आरोपी 3 ते 7 यांच्या अर्जावरील निर्णय देऊन त्यांच्यावर चार्ज फ्रेम करावा. आता त्यावेळी उज्ज्वल निकम आणखी यांनी एक वक्तव्य केलं होतं की आत्ताची परिस्थिती म्हणजे आरोपींकडून D2 operation सुरू आहे. D2 म्हणजे D for delay the trial म्हणजेच खटला पुढे ढकलणे, and D for derail the trial म्हणजे खटल्यात अडथळा किंवा बाधा आणणे. म्हणजे D2 जे काही ऑपरेशन सुरू झालंय, D for delay the trial and D for derail the trial. So हा जो काही प्रकार आरोपींकडून होतोय तो थांबायला हवा, म्हणून तात्काळ यांच्या सगळ्या अर्जांवरची सुनावणी पूर्ण करून तो निर्णय देऊन न्यायालयात या सगळ्या आरोपींवर चार्ज फ्रेम केले जावेत आणि या खटल्याची पद्धतशीर सुनावणी सुरू व्हावी असं मागच्या वेळी उज्ज्वल निकम यांनी म्हटलं होतं. काल कोर्टाची तारीख होती, 15वी सुनावणी होती, पण दोन्ही उभय पक्षातर्फे कोणतेही वकील त्या ठिकाणी उपस्थित आले नव्हते, कारण की कोणतीही हेरिंग नव्हती, फक्त अर्जांवर ऑर्डर येणं बाकी होतं. ती ऑर्डर काल कोर्टानं दिली आणि या ऑर्डरमध्ये स्पष्टपणे मेन्शन केलंय की या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी क्रमांक 2 विष्णू चाटे याचा दोषमुक्तीचा अर्ज नामंजूर केला गेला, फेटाळून लावण्यात आला आणि उरलेल्या अर्जांवर कदाचित पुढच्या तारखेला म्हणजेच 9 ऑक्टोबरला सुनावणी होण्याची शक्यता आहे. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.